आजच्या भागामध्ये आपण खास लग्नात हमखास केली जाणारी दुधी आणि शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी बघणार आहेत. नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपली सबस्क्रायबर अनुष्का जोशी ह्यांनी लग्नकार्यात जशी दुधी आणि शेंगदाण्याची आमटी बनवली जाते त्या पद्धतीने खास आज रेसिपी दाखवायला सांगितले आहे. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता त्यासाठी काय काय साहित्य लागते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आलं लसूण पेस्ट घेतली आहे, ही 1 चमचा घेतली आहे. त्यानंतर मिरची पावडर घेतली आहे 1 चमचा, गरम मसाला घेतला आहे 1 चमचा, शेंगदाण्याचा भाजून आपण कूट बनवलेला आहे तो 1 छोटा वाटी घेतलेला आहे, खोबरंसुद्धा भाजून आपण त्याची मिक्सरला पावडर करून घेतली आहे तीसुद्धा 1 वाटी घेतलेली आहे. त्यानंतर 1 छोटा चमचा गुळाची पावडर घेतली आहे आणि दुधी घेतलेला आहे. ह्या दुधीची आपण सालं काढून पूर्ण कट करून घेणार आहेत. त्यानंतर आपण पूर्ण दुधी घेणार नाही, त्यातला आपण अर्धा दुधी घेणार आहेत. एक टॅमॅटो घेतले आहे, 2 कांदे घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा आणि आपण जे टॅमॅटो घेणार आहेत ते आपण उभे असे त्याचे काप करून घेणार आहेत. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे जे आहेत ते आपण उकडून घेतलेले आहेत. त्यानंतर चिंचेचा कोळ घेतलेला आहे, तो 1 छोटा वाटी घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाला घेतलेला आहे, जो आपण अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. 2 तेजपत्ता, मिरची, 1 मसाला वेलची, त्यानंतर दालचिनीचे 2 तुकडे, त्यानंतर चक्री फूल. बाकी जे आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते घरगुती साहित्य आहे. आता मी दुधी, कांदा आणि बटाटा हे टॅमॅटो आहेत हे सर्व आपण कापून घेऊया. भाजी आपली सर्व कापून झालेली आहे. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक मोठा पळी तेल घातलेलं आहे. ते गरम झालं आहे. आता आपण फोडणी देऊया. त्यासाठी मी 2 तेजपत्ता घालते, चक्री फूल, दालचिनी आणि मसाला वेलची आपण थोडंसं परतून घेऊया. गरम मसाले हे अख्खे टाकल्यामुळे आमटीला सुवास खूप छान येतो. गरम मसाले परतवून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये मी 1 छोटा चमचा राई घालते. राई तडतडल्यानंतर ह्यामध्ये घालूया आपण हिंग पावडर, मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते कांदा. बारीक असा कांदा आपण चिरून घेतलेला आहे, तो फोडणीसाठी घालूया आणि परतवून घेऊया. गरम मसाल्याचा सुवास एवढा सुंदर येतोय, एकदम मस्त आपल्या टेस्ट येणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी घालते थोडासा कढीपत्ता, तो सुद्धा परतवून घेऊया. 1-2 मिनिटं आपण कांदा व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा मस्त आपला कोमजलेला आहे. आता ह्यामध्ये मी घालते आलं लसूण पेस्ट, मिक्स करून घेऊया.
1-2 मिनटं हा परतवून घ्यायचे. 1-2 मिनटं मी आलं लसूण पेस्ट ही परतवून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं घालायचं आहे मीठ. त्यानंतर आपण मिरची पावडर घेतली आहे ती घालूया. घरगुती मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. मसाले मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपल्याला घालायचे शेंगदाण्या पावडरची कूट. त्यानंतर जे आपण खोबरं घेतलं होतं ते घालूया. हे सर्व मिक्स करून घेऊया. सर्व मसाले मी मिक्स करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये घालूया टोमॅटो जो आपण उभा चिरलेला आहे. त्यानंतर बटाटा जो आपण उभा असा कापून घेतलेला आहे. आमटीसाठी ना खास असा उभा पद्धतीनेच आमटीसाठी हा बटाटा कापला जातो, तो अशा पद्धतीनेच कापायचे. हे आपण सर्व मिक्स करून घेऊया. सर्व आपण भाजी व्यवस्थित मिक्स केलेली आहे. आता ह्यामध्ये आपण जो दुधी कट करून ठेवलाय तो घालायचा आहे. आपल्या चॅनलवर अशा बऱ्याचशा छान छान आपण व्हिडिओ रेसिपी छान छान अपलोड केलेल्या आहे आणि जर का तुम्हाला अशा बघायच्या असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. म्हणजे आतापर्यंत जेवढ्या झाल्या रेसिपी आहेत ना त्या तुम्हाला बघायला मिळतील आणि जेव्हा जेव्हा माझ्या नवीन व्हिडिओ अपलोड होतील त्या तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळतील. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. आमटीसाठी ना सर्वात म्हटलं महत्त्वाचं तर मसाला महत्त्वाचा असतो. मसाला खूप छान झाला तर आमटी खूप छान लागते. तर आता अशा पद्धतीने आपण सर्व साहित्य घातल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे पाणी. दुधी शिजण्यासाठी आपल्याला पाणी घालायचे. खूप पाणी आपल्याला घालायचं नाहीये कारण दुधीला ऑलरेडी पाणी सुटतं, त्याच्यामुळे शिजण्यासाठी आपल्याला फक्त पाणी घालायचं आहे. आता मी मीडियम गॅस ठेवून एक 5 मिनिटासाठी ही आपण भाजी शिजवून घेऊया. एक 5 मिनटं मीडियम गॅसवर मी ही भाजी आहे ना ही शिजवून घेतलेली आहे. आता आपण पुन्हा चेक करूया दुधी आणि बटाटा शिजला आहे का तो बघूया. दुधी तर मस्त शिजलेला आहे. त्यानंतर बटाटा जो आपण घातला होता तो बटाटासुद्धा फुटतोय, म्हणजे बटाटासुद्धा शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे चिंचेचा कोळ घेतला होता तो घालूया. गूळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार गुळाची पावडर किंवा चिंचेचा कोळ तुम्ही घालू शकता. त्यानंतर गरम मसाल्याची पावडर आणि शेंगदाणे घेतले होते. शेंगदाणे जे मी घेतलेले आहेत ते उकडून घेतले होते, कारण दुधी कसं शिजायला जास्त काही वेळ लागत नाही, त्यामुळे मी हे शेंगदाणे उकडून घेतले होते. पण मिक्स करून घेऊया.
आणि दुधी आणि शेंगदाण्याची आमटी एकदम मस्त झाली आहे, एक नंबर अशी चवीला लागते आणि खूपच छान झाली आहे. कलर देखील अप्रतिम असा आहे. त्यानंतर आपण 2 मिनिटांसाठी ही भाजी शिजवून घेऊया. 2 मिनिटं ही भाजी शिजवून घेतलेली आहे आणि उकळा देखील खूप छान आलेला आहे. आत्ता आपण वरून फोडणी घालायची आहे, त्यासाठी मी एक पळी छोटं तेल घेतलेलं आहे. फोडणीसाठी मी मिरची घालते. गॅस आपण बंद करूया आणि त्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला थोडंसं जिरं, थोडीशी हिंग पावडर आणि मिक्स करून घेऊया. आणि फोडणी रेडी झाल्यानंतर आपण या भाजीमध्ये घालूया. मस्त अशी खमंग अशी या फोडणीला टेस्ट येते आणि आमटी एक नंबर लागते. एक 2 मिनटं पुन्हा आपण झाकण ठेवून शिजवून घेऊया. आता पुन्हा आपण झाकण खोलून बघूया आणि आमटी एक नंबर आणि खूपच मस्त अशी झाली आहे. आता ह्यावरती आपण घालायची आहे कोथिंबीर, भरपूर कोथिंबीर घालायची आणि त्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण मिक्स करून घेऊया. खमंग अशी आमटी रेडी झाली आहे आणि लग्न कार्यात जशी आमटी केली जाते त्या पद्धतीने मी तुम्हाला आज आमटीची रेसिपी दाखवली आहे. आणि आज आपली फॅमिली मेंबरने सांगितलं होतं की आमटीची रेसिपी दाखवा म्हणून, तर वाडवळ पारंपरिक पद्धतीने मी आज तुम्हाला दुधी आणि शेंगदाण्याच्या आमटीची रेसिपी दाखवली आहे. एकदम एक नंबर अशी टेस्टला झाली आहे, चवीला तर अप्रतिम अशी आहे. तुम्ही भातासोबत या भाकरीसोबत खाऊ शकता.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर शेअर करा, जेणेकरून आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल आणि त्यांनासुद्धा ही शेंगदाण्याची आमटी कशी करायची ते सुद्धा त्यांना माहिती पडेल. अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. आणि या सर्वात टीप म्हटली तर सर्वात महत्त्वाचे म्हटले तर हे मसाले आहेत. जे आपण मसाले वापरलेले आहेत ते तुम्ही आवर्जून मसाले भरपूर अशा प्रमाणात वापरा, त्यामुळे आमटीला खूप छान टेस्ट येते. धन्यवाद.